आज ज्यांची आता सत्ता आहे त्यांनी काय केलं होण्यावर मी देशाच्या कामामध्ये दिल्लीत जातो पालच्या सभा साध्या म्हणून दिल्लीत जातो महाराष्ट्राची व मागून घेतो टी व्ही लावतो काय बघायला मिळत पुण्याची चौकशी केली तर लोक सांगतात पुण्याचं वैशिष्ट्य काय कोयचा ज्ञान अरे हे कोयचा घ्या विद्येश बाहेर गट हे फुलं तेलचा कारखाना हे फुलं बजाजाचं संस्था कारखाना हे होण्याचं वैशिष्ट्य तीर्लस्करांचे कारखाने हे होण्याचं वैशिष्ट्य आणि आत्ता राज्यकर्त्यांनी पुण्याचं वैशिष्ट्य काय केलं कोळसा घ्या